हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत नाही? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे तर दिवसाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे जस्ट मी जे आहे ते झोपेतून उठलेले आहे आणि माझा पूर्ण परिवार जे आहे त्यांनी झोपलेला आहे, कोणीच उठलेले नाही आहेत का. तर आज जे आहे तर सुट्ट्या असतात, मुलांना पण रविवारची सुट्टी आहे आणि मिस्टरांना पण रविवारची सुट्टी आहे, त्यामुळे जे आहे तर ते आणि कोणी उठलेले नाही आहेत नाही तर. आणि आत्ता मी सध्या जे आहे ते उठलेले आहे, तर माझी जस्ट मॉर्निंग झालेली आहे, म्हणजे तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आणि मी जे आहे ते दार उघडलेलं नाही आहे आणि सगळे झोपलेले आहेत. तर मग मी म्हणजे हे जरी झोपले तरी पण ना तर मी माझं काम करून घेते, कारण की काय होतं की नंतर एकदम सर्वजण जर का सोबत उठले तर खूप हे असतो, राडा असतो आणि मुलं वगैरे उठले की त्यांना चहा पाणी हे ते करायचं असतं. मी तुम्हाला आता दाखवते मॉर्निंगचा टाईम किती झालेला आहे आणि माझी जस्ट झोप झालेली आहे. नऊ वाजून दहा मिनटं झालेली आहेत. आता तुम्हाला इथं वेगळं दिसत असेल, उलटं दिसत असेल, पण नऊ वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि माझा परिवार आणि पूर्ण झोपलेले आहेत. चला कदाचित माझ्या आवाजाने जे आहे तर त्यांना डिस्टर्ब नको, त्यामुळे जे आहे तर मी माझं काम करून घेते, म्हणजे तोंड वगैरे धुवून घेणार आहे आणि माझी ग्रीन टी वगैरे घेऊन होईल त्यानंतर जे आहे ते हे उठणार आहेत. कारण की किती वाजता उठतात आज हे दहा वाजेपर्यंत मुलं पण उठत नाहीत आणि मिस्टर पण उठत नाहीत, त्यामुळे जे आहे आणि मला जे आहे ते बाकीचे काम करता येत नाहीत, का तर आवाज आला की ते उठतात, त्यामुळे. तर चला, असा आहे माझा आजचा दिवस, असा आहे माझा आजचा दिवस. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मी जे आहे तर आता बाहेरचं वट्टा वगैरे धुवून घेणार आहे. हे उठायच्या अगोदर जे आहे ना तो वट्टा वगैरे धुवून घेणार आहे. माझा अवतार थोडासा इग्नोर करा, कारण की मी जस्ट झोपेतून उठलेली आहे आणि आणि हे कोणीच उठलेले नाही आहेत, माहीत आहे का. त्यामुळे जे आहे ते मी थोडंसं हळू आवाजामध्ये बोलत आहे, का तर ते उठायला नको, त्यामुळे. चला अगोदर तोंड धुवून घेते. माझा अवतार बघू शकता तुम्ही कसा आहे असं. तर चला तोंड धुवून घेते, त्यानंतर जे आहे तर तुमच्याशी गप्पा मारते. पण तुम्ही जे आहे तो व्हिडिओ न स्किप करा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला अगोदर तोंड वगैरे धुवून घेते, ग्रीन टी घेऊन घेते. आणि हे जे आहे ते आता काही उठणार नाही आहेत, अकरा साडे अकरा वाजेपर्यंत ह्यांचं चालत राहणार आहे. त्यामुळे जे आहे ते मी माझे नक्कीच काम करत घेणार आहे. इकडचा राडा इग्नोर करा आणि मी काहीच आवरलेलं नाही आहे, जस्ट माझी मॉर्निंग झालेली आहे. तर चला माझ्या आवाजाने कदाचित ते उठायला नको, तर मी माझे बाकीचे कामं करून घेते. जे माझे मेन मेन कामं आहेत बाहेरचे असतात. सकाळी उठलं की एक तास मला बाहेरच जातो, वट्टा आहे, तर तुम्हाला ते मी नक्की दाखवेन एखाद्या व्हिडिओमध्ये की मी सकाळी उठल्यावर जे आहे ते नेमकं काय काम करते, कारण की बाहेरची साफसफाई पण खूप महत्त्वाची असते आणि त्यामध्ये माझ्या महत्त्वाच्या आहेत रांगोळी. मला जे आहे ते तुळशीपाशी रांगोळी काढल्याशिवाय जे आहे तर करमत नाही. पण मी काय करते माहिती आहे का, व्हिडिओमध्ये ते सरासरी तर काही दाखवत नाही, का तर मला टाईम नसतो. पटकन रांगोळी काढायची आणि लगेच आतमध्ये यायचं आणि व्हिडिओ काढायचा म्हणलं की थोडा टाईम लागतो. पण नक्कीच टाईम काढून मी एखाद्या बारीस तुम्हाला दाखवेल. तर चला असं आहे माझा आजचा दिवस. व्हिडिओ पूर्ण. आणि सकाळचं जे आहे तर माझं काम पूर्ण आवरलेलं आहे आणि इकडे चाललेलं आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे जे आहे ना मी आता करत आहे गुलाबजामुन. बघा चालू आहेत करायला, पाक झालेला आहे आणि गुलाबजामुन करायला चालू आहेत. म्हणलं चला खूप वेळ दिवस झालं तिखट तिखट खातोय, आज जे आहे तर काहीतरी गोडधोड खाऊया. <laughs> तर त्यासाठी जे आहे तर मी गुलाबजामुन करत आहे. माहीत आहे का, जसं आपला जेवढा आपल्याला आनंद मिळतो ना त्यातच आपण खुशी मानायची असते, तसंच आहे माझं पण. विचार केला रात्री सकाळी की चला काहीतरी गोडधोड बनवूया आणि करूया, त्यासाठी जे आहे तर मग मी केलेलं आहे आणि चाललं आहे इकडं माझी त्याची तयारी. बघू शकता तुम्ही, बघा अर्धे करून ठेवले. मुलगा जे आहे ते इकडे आराम करत आहे आणि माझं जे आहे ते स्वयंपाक चालू आहे. सकाळचे आमचे जेवण वगैरे पूर्ण आवरलेले आहेत आणि मिस्टर जे आहेत ते बाहेर गेलेले आहेत, मिस्टर घरी नाही आहेत. ते काय करतात माहिती आहे का, ज्या दिवशी त्यांना सुट्टी असेल ना त्या दिवशी ते घरी नसतात, बाहेर असतात. जेवण वगैरे केलं त्यांनी आणि ते म्हणजे तू बनव, तुला काय बनवायचं आणि काय करायचं ते तुझी तू कर, <laughs> मी तोपर्यंत बाहेरून जाऊन येतो. म्हणलं तुम्ही नक्कीच या. तर चला मी तुम्हाला आता पूर्ण झाल्याशिवाय तर काही दाखवत नाही. आणि इकडे जे आहे तर मला आटा भरायचा आहे, डब्बा घासून ठेवलेले आहेत, बरेच काम आहे ज्यांनी राहिलेले आहेत. तर चला अगोदर गुलाबजामुनचं काम करून घेते, या तुम्ही पण सर्वजण खायला. तर अगोदर करून घेते नंतर. आणि आता फायनली जे आहे ना तर माझे गुलाबजामुन जे आहे ते करून झालेले आहेत. बघा तुम्हाला दाखवते मी. आणि हे बघा करून झालेले आहेत, पाकात घालून पण झालेले आहेत आणि वास खूप छान येत आहे. पण मला तरी आवडत नाही आहेत माहिती का, कारण की मी केलं आणि मला मेन गोष्ट जी आहे जेवढ्या दुधाच्या गोष्टी असतात का तेवढ्या ज्या आहेत तर आवडत नाही. त्यामुळे जे आहे तर नक्कीच तुम्ही पण या सर्वजण खायला. आणि आज रविवार होता तर मिस्टर वगैरे पूर्ण घरी होते. आणि तुम्हाला सांगते आता जे आहे ना हे तर करायचं झालेलं आहे, पण बाकीचा राडा जर का तुम्हाला दाखवला ना तर खूप अवघड आहे बघा. हे किचनवर पण पूर्ण पूर्ण जे आहे ते आवरायचं राहिलेलं आहे. आणि इकडे जे आहे ते बघा मुलगा कसा जिथं खातो तिथंच कंटिन्यू झोपून राहतो, त्याला किती वेळा पण सांगू द्या तरी पण त्याचं तसं असं आहे. तर चला राहिलेले कामं जे आहेत तर मी आता पटपट करून घेणार आहे. आणि खाली जर का तुम्हाला राडा दाखवला ना तर तुम्ही <laughs> खरंच म्हणता. आणि आज काय होतं, रविवार होता ना तर पूर्ण परिवार एकत्र होता. आणि तरी पण दाखवते मी थोडंसं, बघा कसं आहे नाही का. मिस्टरांनाही ते जेवण वगैरे केलेलं आहे, डाळ भात बनवला होता, चपाती आणि कारल्याची भाजी होती. आणि नंतर मला जे आहे ना तर भूक नव्हती, त्यामुळे जे आहे ते मी थोडीशी मॅगी केली होती मला खायसाठी. मला असं जर का तेलकट काय केलं तर खाऊशी नाही वाटत. आणि आणखीन जे आहे ना तर मी थोडासा खवा ठेवून दिलेला आहे का, तर बघा जेवढे मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं ना तर तेवढे काय मी केलेले नाही आहेत का, तर ह्याचं जे आहे तर मला बर्फी बनवायची आहे तर ते मी रात्री करणार आहे. आणि पाऊस म्हणताना तर तुम्हाला दाखवते, तर बघा दिसतंय का नाही, तर मागचा कॅमेरा ना दाखव.
कसा पाऊस कंटिन्यू चालू आहे, आहे का नाही? कंटिन्यू पाऊस चालू आहे. बाहेर पाऊस आहे, घरात तेलकट खाणं चालू आहे, बरंच काही काही जे आहे ते चालू आहे. आणि आज जे आहेत ना तर मिस्टर घरी आहेत, रविवार आहे. आणि मिस्टरांचं काय असतं, घरी जरी असलं ना तर ते घरात नसतात कंटिन्यू, माहीत आहे का. त्यां त्यांना आठवड्याची सुट्टी एक भेटते, त्यामध्ये जे आहे तर त्यांना मित्र. आणि आता सध्या जे आहे ना तर ते पार्किंगमध्ये जे आहे तर त्यांना कॉल आलेला आहे त्यांच्या मित्राचा, तर ते त्याच्यासोबतच गप्पा मारत आहेत. तर असं आहे, माहीत आहे. जेवढ्या जेवढ्या वस्तू मी घेतलेल्या होत्या ना तेवढ्या तेवढ्या आता ठेवून देते. भरपूर खाली जे आहे तर हे काढून ठेवलं होतं मी. आता म्हणतो ना आपण काही जर का करायचं असेल तर थोडासा वेळ आणि हे तर लागणारच झालं, त्याशिवाय आपल्याला भेटणार आहे का खायला नाही. तर चला असो, आता मी माझं खालचे काम आवरून घेते. खूप काम असतात हो, किती पण म्हणू द्या, पण घरचं काम त्यापेक्षा ते बाहेर कामाला गेलं ना तर ते पण चालेल. हे बघा ह्यांचं कसं असतं बघा, खजूर खाल्ली आहे त्यांनी आणि खातात खातात आहे तिथेच ठेवून देतात. आणि बघा नुसता मोबाईल मोबाईल आणि खाली झोपला आहे. त्याचे पप्पा त्याला आताच ओरडू लागले की सारखं झोपून नको राहू, पण ते काय करतं माहिती आहे का, जिथं खातात तिथं झोपून राहतात. मी तर बोलत नाही, काय करणार. यांच्या टायमिंगला आपलं बालपण कसं होतं आणि आत्ताच्या मुलांचं बालपण कसं आहे. आणि इथलं मी जे आहे ना सकाळीच आवरलं होतं, पण हे मुलं अजिबात ठेवत नाही, त्यामुळे जे आहे ना तर मग मी तिकडचं आवरलंच नाही. चला खवा जे आहे ना तर खूप छान होता बरं का. तर आता मी जे आहे ते ह्याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे जेणेकरून खराब होणार नाही, उद्याच्याला पण राहू शकतो. चला किचन वगैरे आवरून घेते, बाकीचे राहिलेले कामं आवरून घेते. खूप कामं पडलेले आहेत. रिटर्न एकदा म्हणेल की या सर्वजणांनी. आणि मला हे सांगा की गुलाबजामुन कोणाकोणाला आवडते? मला तर नाही आवडत, तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच खावा. ज्याला आवडते त्यांनी. माझ्या मिस्टरांना आवडते, मुलाला आवडते, मला नाही आवडत. आणि माझी मुलगी पण खाते, माझं बाळ पण आहे ना खूप आवडीनं खाते, त्यामुळे जे आहे ना तर मग त्यांना लागतंच असं आहे. आणि खूप दिवस झालं चाललं आहे हे कर ते कर. आणि मी डेलीचं रात्रीचं रुटीन तर काय शेअर करत नाही, कारण की मला रात्रीचं जे आहे तर स्वयंपाक असतो, त्यामध्ये भरपूर काही करायचं असतं. पण आज जे आहे रविवार होता, निवांत होते, त्यामुळे जे आहे तर मग मला चला तुमच्यासोबत पण शेअर करावं की आज मी काहीतरी केलेलं आहे. असा होता माझा आजचा दिवस. आणि बाहेर पावसाने खूप जंगी बंगी लावलेली आहे बघा, कंटिन्यू पाऊस चालू आहे. राहू द्या, पावसाचं तर काही नाही, हे चालूच राहणार आहे. बिचाऱ्याचे दिवस आहेत तर नक्कीच यावं, पण थोडंसं का होईना पण उघडायला पाहिजे हो, सारखं कंटिन्यू चालू. त्यामध्ये कपडे, इकडे देवपूजा मी सकाळीच करून घेतलेली होती बरं का. आणि बरेच कामं असतात जे करायचे असतात. चला मी व्हिडिओ जे आहे ते इथंच एंड करत आहे. नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप साधे सिंपल असतात. आणि बापरे, आता तर तुम्हाला दाखवलं ना, खूप जास्त पाऊस आलेला आहे. बरं तरी कपडे वाळू घालायला जे आहे ना तर मला भरपूर पेस आहे. पण काय होतं, आजचे उद्या, उद्याचे परवा असे वाळतात. मग नाही वाळले की त्याला प्रेस करून वापरले तरी पण चालतात. पण एक आपण म्हणतो ना, कुठंतरी थोडासा दमट वास आहे तर ते येतोच. किती पण तुम्ही स्प्रे वापरा किंवा काही पण वापरा, त्याचा जे वास आहे ना थोडासा का होईना पण नॉर्मली येतो, असं आहे. बघा, सकाळीच वट्टा धुवून रांगोळी काढून माझं हे झोपेतून उठायच्या अगोदर झालेलं होतं. तर चला आता खरंच रिअली बाय सर्वांना, भेटूया आणखीन उद्याच्या असंच नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, पावसाची काळजी घ्या, बाहेर जाताना नक्कीच काळजी घ्या. बाय.